केंद्र आणि राज्य सरकारच्या दमदार कामगिरीमुळे भाजप आणि महायुतीला राज्यातील जनतेची पसंती मिळत आहे. त्यामुळे नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्येही महायुतीला भरघोस यश मिळालंय. आता जिल्हा परिषदेवरही महायुतीचा भगवा निश्चितच फडकेल. त्यासाठी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी पूर्ण जोमानं काम करावं. शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचून सरकारची कामगिरी सांगावी. कोणत्याही आमिषाला किंवा दबावाला बळी पडू नये, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. महायुतीतर्फे उमेदवारी मिळालेल्या भाजप उमेदवारांच्या मेळाव्यात ते बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजपतर्फे उमेदवारी दिलेल्या उमेदवारांचा मेळावा Kolhapur आतील पक्ष कार्यालयात पार पडला. खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, समरजितसिंह घाटगे, अंबरीश घाटगे, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, संजय एस पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र किंकर, महिला मोर्चा ग्रामीण अध्यक्षा मेघाराणी जाधव, डॉक्टर आनंद गुरव यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. प्रत्येक प्रचारसभेचं मायक्रो प्लॅनिंग करून कमी वेळात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवारांनी करावा, असं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. तर वैयक्तिक संपर्कावर जोर ठेवून भाजपची उद्दिष्ट पोहोचवण्याचं आवाहन आमदार अमल mahadik यांनी केलं. निवडणूक काळात प्रशासनाला सादर करायचा खर्च आणि आचारसंहितेबाबत ॲडव्होकेट राजेंद्र किंकर यांनी सविस्तर माहिती दिली. प्रदेश सचिव महेश जाधव, अंबरीश घाटगे, संजय पाटील यांनीही यावेळी मनोगतं व्यक्त केली. दरम्यान नगरपालिका आणि महानगरपालिकेप्रमाणे जिल्हा परिषदेवरही महायुतीचा भगवा फडकेल, असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. उमेदवारांनी नियोजनबद्ध प्रचार करावा. पक्षाकडून उमेदवारांना आवश्यक ते सहकार्य केलं जाईल. उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला किंवा दबावाला बळी पडू नये, असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी शिवाजी बुवा, भिकाजी जाधव, आबासाहेब पाटील, राजवर्धन निंबाळकर या पदाधिकाऱ्यांसह उमेदवार उपस्थित होते.